घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
आज आपण जिल्हा विधिक सेवा प्राधिकरण सिंधुदुर्गामार्फत ग्रामपंचायत जानवली येथे पर्यावरण संरक्षण आणि बालकामगार विरोधी कायदा याविषयी मार्गदर्शन केलं. आणि आज गरज आहे की आपण प्रत्येकाने पर्यावरणाची काळजी घेणं आणि त्याप्रमाणे जर आपण पर्यावरणाची काळजी घेतली तर पर्यावरण निरोगी राहणार आहे आणि त्याबरोबर आपणही निरोगी राहणार आहोत. दुसरी बाब म्हणजेच की बाल कामगार विरोधी कायदा. आज आपण पाहतोय की गुन्हेगारी वाढली आहे, बालगुन्हेगार वाढले आहेत, परंतु ते थांबण्यासाठी जर आपण आपल्या घरापासून स्वतःपासून आपल्या मुलांना योग्य शिक्षण जर दिलं, योग्य मार्गदर्शन केलं तर गुन्हेगारी कुठेतरी आपल्या घरातूनच कमी होईल आणि बाहेर देखील गुन्हेगार निर्माण होणार नाहीत आणि त्याचा परिणाम काय होईल तर बाने बालगुन्हेगारी नष्ट होण्यास मदत होईल. आणि जसं आज सर्व जगभर पाच जून रोजी पर्यावरण दिन साजरा केला जातो, तर प्रत्येकाने काय करणं गरजेचं आहे तर पर्यावरणामध्ये छोटीशी आपला कुठेतरी हात म्हणून एक झाड लावावं आणि त्यातून काय करावं तर त्याचा आपण स्वतःपासून पर्यावरण निरोगी ठेवण्यास मदत करावी. आता बघा, एक चांगली बाजू आहे तर त्याला नाण्याला दोन बाजू आहेत, चांगली बाजू आणि वाईट बाजू. जर कुठेतरी पर्यावरण ऱ्हास होतोय तर आपण आपली जबाबदारी आहे, तर आपली काय जबाबदारी आहे तर त्यासाठी आपण वृक्षांची लागवड करणं गरजेचं आहे. आता पर्यावरणची वृक्षतोड होते आणि तिथून वेगवेगळ्या बिल्डिंग इमारती उभारल्या जात आहेत, परंतु जसं तिकडे उभारले जातात तर आपली जबाबदारी आहे तर जिथे बिल्डिंग आपण उभारतो तिथे जर त्या बिल्डरने एक जरी झाड लावलं त्या बिल्डिंगसोबती तर जिने त्या ज्याने ते नुकसान केले तो ते भरपाई करेल आणि त्याद्वारे चांगलं पर्यावरण देखील निर्माण होईल. आज काय करणं गरजेचं, आज चांगला दिवस आहे, आज सुरुवात करूया, आज कुठेतरी चांगली सुरुवात करूया आणि आपल्या जरी आता शासन त्यात काहीतरी करत आहे त्यासाठी आपणही देखील त्यासाठी हातभार लावूया आणि आपल्या रस्त्यांच्या कडेला झाडं उभारण्यास मदत करूया.
गावचे पोलीस पाटील मोहन सावंत, इथे ग्रामपंचायत सदस्य आमचे दामोदर सावंत, दिशा राणे, सुवर्णा मेस्त्री, तसेच सर्व आपले ग्रामस्थ, त्याचप्रमाणे सर्व उपस्थित सर्व सगळ्यांना या कार्यक्रम ग्रामपंचायती वतीने स्वागत करतो. या ठिकाणी मला वाटतं दोन दिवसापूर्वी मला सावंत जिल्हा सावंतांनी फोन केला, सावंत त्यांनी मला फोन केला की असं साहेब घ्यायचं आहे, ठीक आहे घेऊया आपण. मग मी त्यांना सांगितलं की आपण घेऊ. आणि मी कालच मॅडमला बोललो की असं आपला कार्यक्रम घ्यायचा आहे आणि कालच विशेष आपण टाईम आणि काल टाईम जवळजवळ चांगली लोकसंख्या आपली या गाव सकाळी निर्माण केली, त्यामुळे साहेबांनी त्यांचं स्वागत केलं, तर मी त्यांचं धन्यवाद मानतो. आणि या ठिकाणी असेच आमचे मला वाटतं गेले मी सरपंच झाल्यापासून आपण साहेब जवळजवळ मला वाटतं चार ते पाच आपले कार्यक्रम झालेले आहेत. जे रशिवण कार्यक्रम झाला होता, kankavli स्मारक झाला होता, कोरडेश्वर पण झाला होता. आणि या प्रकारे आम्हाला आपले पतारे साहेब यांनी सुद्धा चांगल्या प्रकारे मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे, जेणेकरून ते आणि आपण आपलं हित करावं, कारण प्लास्टिकचा वापर जास्तीत जास्त कमी करावा. ग्रामपंचायतीत आम्ही सारखं सांगत आहोत लोकांना की प्लास्टिकचा आज आजपासून स्वतः आपण घेतले, जेणेकरून आपण प्रत्येकाने आपल्या पासून सुरुवात करा की स्वतःहून आपण प्लास्टिक वापरणार नाही, स्वतः पिशवी घेऊन जा आणि आपल्या पर्यावरणाचा आपण सांभाळ करूया. आणि पुढील जी आपली पिढी आहे ती चांगल्या प्रकारे हे करेल, असं करेल या ठिकाणी मी त्यांना विनंती करतो. आणि सर्वांनी मी सर्वांचं पुन्हा एकदा ग्रामपंचायत धरणाच्या वतीने सर्वांचं स्वागत करतो आणि सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय भारत.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.